बातमी सुप्रिया सुळे यांनी केलेल्या हल्लाबोल संदर्भात पैशाचा आणि सत्तेचा वापर करून फोडाफोडीचं काम सुरू आहे. सगळ्यात जास्त भ्रष्टाचार करणारा पक्ष भाजपा आहे असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी हल्लाबोल केलाय. भाजपाला हद्दपार करण्याची वेळ आली आहे असं सुद्धा सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. भाजपावर हल्लाबोल केलाय.
आज या देशामध्ये पैशाचा, सत्तेचा गैरवापर करून तुम्ही पक्ष फोडता, घरं फोडता, बस झाला. काल केजरीवालांना अटक केली. ह्याच अरविंद केजरीवाल दोन वेळा महार दिल्लीच्या जनतेने सरसकट निवडून दिलंय, पंजाबमध्ये निवडून दिलंय, त्याला तुम्ही भ्रष्टाचारी म्हणता. हे सरकार पाहिजे. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस भ्रष्टाचारी आहे म्हणून या देशाने त्यांना घरी पाठवलं. आता वेळ आलेली आहे की सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी पक्ष तर भ्रष्ट जुमला पार्टी आहे भारतीय जनता पक्ष, त्यांना हद्दपार करायची वेळ आलेली आहे.
ज्या खासदारांची ओळख केली जाते त्या पाचशे चव्वेचाळीस खासदारामध्ये पहिले दोन जे खासदार आहेत त्याच्यामध्ये तुमच्या खासदाराचं नाव येतं. आणि म्हणून आज बारामतीचा नावलौकिक सबंध देशाच्या संसदेमध्ये निर्माण करण्याची खबरदारी ज्यांनी घेतली असा उमेदवार या ठिकाणी असेल तर त्याला मोठ्या मताने विजयी करणं ही आपली जबाबदारी आहे, लोकशाहीचं कर्तव्य आहे, ते तुम्ही कराल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो.